नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अहिल्यानगर आवकाली आहे बासष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती. मानवत आवकाली छप्पन क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती. मोर्शी आवकाली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती. हिंगोली आवकाली पंधरा क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंधरा रुपये जात आहे. गजर तूर.